महाराष्ट्रातील 288 विधानसभा जागांपैकी महायुतीला 228, महाविकास आघाडीला 47 आणि इतरांना 13 जागांवर यश मिळालंय. तर याच निवडणुकीत 228 जागांवर वेगवेगळ्या पक्षांकडून अनेक उमेदवार रिंगणात होते. त्यातल्या 10 मुस्लिम उमेदवारांना आता जिंकण्यात यश मिळालंय. महायुतीच्या बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है या नाऱ्यातही 10 मुस्लिम उमेदवारांनी विजय खेचून आणलाय. या 10 आमदारांमध्ये काँग्रेसच्या 3 जणांचा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या दोघांचा, समाजवादी पक्षाकडून दोघांचा, शिंदेच्या शिवसेनेचा एक आणि एमआयएम आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या एका आमदाराचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तब्बल 25 वर्षांनंतर मुंबईत ठाकरेंचा एक मुस्लिम उमेदवार पुन्हा निवडून आलाय. महायुतीने 7 उमेदवारांना तर महाविकास आघाडीने 14 उमेदवारांना प्रतिनिधित्व देऊ केलं होतं. यात काँग्रेसने 9, शिवसेना उद्धव ठाकरे गटाने 1 आणि शरद पवार गटाने 4 उमेदवारांना संधी दिली होती. तर एमआयएमने 12, समाजवादी पक्षाने 6 आणि वंचित बहुजन आघाडीने 20 जणांना उमेदवारी दिली होती. पण विधानसभेत मुस्लिम आमदारांची संख्या दिवसेंदिवस घटत चालल्याचं दिसतंय. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात मुस्लिमांची लोकसंख्या ही 11.5% होती. यानुसार राज्यातील मुस्लिमांची लोकसंख्या 1.5 कोटींच्या आसपास असेल. मात्र लोकसंख्येच्या तुलनेत मुस्लिमांना लोकप्रतिनिधित्व मिळताना दिसत नाही. याआधी 1999च्या विधानसभेत 13, 2004च्या विधानसभेत 11, 2009च्या विधानसभेत 11, 2014च्या विधानसभेत 9 आणि 2019च्या विधानसभेला 10 आणि आता 2024च्या विधानसभेत 10 असे आमदार निवडून येत राहिलेत. सद्यस्थितीत लोकसंख्येनुसार विधानसभेत 33 आमदार असायला हवेत. मात्र यावेळी 10 मुस्लिम आमदार विजयी झालेत. कोण आहे ते 10 मुस्लिम आमदार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहतात लगावबत्ती. यातील पहिले मुस्लिम आमदार म्हणजे हसन मुश्रीफ. कागल विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार हसन मुश्रीफ यांनी शरद पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार समरजित घाटगे यांचा 11,581 मतांनी पराभव केला. मुश्रीफ यांना 1,45,269 मते मिळाली होती. 1999 पासून सलग 5 वेळा निवडून येणारे हसन मुश्रीफ हे पश्चिम महाराष्ट्रातले एकमेव अल्पसंख्याक नेते आहेत. विशेष म्हणजे 2014च्या निवडणुकीत मोदींचा प्रभाव असूनही हसन मुश्रीफ यांनी कागलची एकमेव जागा राखली होती. राष्ट्रवादीचा हा मुस्लिम चेहरा असलेले मुश्रीफ गेल्या 40 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहेत. एकीकडे महायुती प्रखर हिंदुत्वाचा प्रचार करत होती, तर दुसरीकडे मुश्रीफ यांचं राजकारण हे युतीत राहून बॅलन्स राजकारण राहिलं. इतकंच काय तर राम मंदिर आणि दर्गा बांधणारे नेते म्हणून ते लोकप्रिय आहेत. नगरविकास खात्याचे राज्यमंत्री असताना तीर्थक्षेत्र योजनेच्या माध्यमातून शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलाय. राज्यातील उत्कृष्ट बांधकाम असलेले संगमरवरी पहिले राम मंदिर बांधण्यात मुश्रीफ यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या याच भूमिकेमुळे आणि स्थानिक वर्चस्वामुळे मुश्रीफ निवडून येत राहिलेत. दुसरे उमेदवार आहेत अब्दुल सत्तार. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अब्दुल सत्तार यांनी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार सुरेश बनकर यांचा 2420 मतांनी पराभव केलाय. अब्दुल सत्तार यांना 1,37,960 मतं मिळाली, तर सुरेश बनकर यांना 1,35,540 मते मिळाली. खरं तर एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अब्दुल सत्तार यांनी वर्चस्व निर्माण केलंय. सिल्लोड मतदारसंघातून 3 वेळा विजय मिळवत हॅट्रिक केल्यानंतर सत्तार यांनी पुन्हा एकदा विजय मिळवलाय.
आधीपासूनच आपला किल्ला भक्कमपणे सांभाळल्यामुळे आणि महायुतीचाच भाग असल्यामुळे मतविभाजनाचा तोटा अब्दुल सत्तारांना झाला नाही आणि ते तिथून सहज निवडून आले. तिसरे मुस्लिम आमदार म्हणजे abu azami. मानखुर्द शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे उमेदवार abu azami यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी एमआयएमचे उमेदवार आतिक अहमद खान यांचा पराभव केला. abu azami यांनी एमआयएम उमेदवाराचा 12,753 मतांनी पराभव केला. आझमी यांना 54,780 मते मिळाली, तर आतिक खान यांना 42,027 मते मिळाली. इथूनच माजी मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार नवाब मलिक हे देखील निवडणुकीत उभे होते, मात्र त्यांना दारुण पराभव स्वीकारावा लागला. नवाब मलिक यांना केवळ 15,501 मतं मिळाली. स्वतःचा मजबूत जनसंपर्क आणि मतदारसंघातील मुस्लिम मतदान या जोरावर abu azami हे नेहमी निवडून येतात. याच यादीत हारून खान यांचंही नाव घ्यावं लागेल. वर्सोवा विधानसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे एकमेव मुस्लिम उमेदवार हारून खान यांनी भाजप उमेदवार डॉक्टर भारती लवेकर यांचा 1600 मतांनी पराभव केला. शिवसेनेच्या एकमेव मुस्लिम उमेदवाराला 65,396 मते मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी असणाऱ्या भारती लवेकर यांना 63,796 मते मिळाली. हारून खान यांच्यामुळे तब्बल 25 वर्षांनंतर मुंबईत ठाकरेंचा मुस्लिम उमेदवार निवडून आलाय. 1999मध्ये अंबरनाथमध्ये साबीर शेख निवडून आले होते. हारून खान हे गेल्या 15 वर्षापासून शिवसेना शाखा 64चे शाखा प्रमुख आहेत. शिवसेनेतील बंडानंतरही त्यांनी उद्धव ठाकरे यांना पसंती दिली. यामुळे कट्टर बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून आजही त्यांची जोगेश्वरी या भागात ओळख आहे. त्यांच्या पत्नी या नगरसेवकही राहिल्या आहेत. स्वतःची ताकद आणि ठाकरेंचं पाठबळ शिवाय कट्टर शिवसैनिक यामुळे त्यांनी विजय खेचून आणल्याचं बोललं जातं. पाचवे मुस्लिम आमदार म्हणजे रईस शेख. भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे उमेदवार रईस शेख हे विजयी झालेत. त्यांनी त्यांचे प्रतिस्पर्धी शिंदे शिवसेनेचे उमेदवार संतोष म्हणजे शेट्टी यांचा 52,015 मतांनी पराभव केला. रईस शेख यांना 1,19,687 मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर असलेले शिवसेनेचे उमेदवार संतोष शेट्टी यांना 67,672 मते मिळाली, तर तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या मनसेच्या उमेदवाराला फक्त 1003 मतं मिळाली. सहावे आमदार म्हणजे सना मलिक, ज्यांच्या लढतीबद्दल बरीच चर्चा झाली होती. सना मलिक म्हणजे माजी मंत्री नवाब मलिक यांच्या कन्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून त्या उभ्या होत्या. त्यात त्यांनी विजय मिळवलाय. त्यांनी शरद पवार गटाचे उमेदवार आणि स्वरा भास्कर हिचे पती फहाद अहमद यांचा 3,377 मतांनी पराभव केला. सना मलिक यांना 49,341 मते मिळाली, तर फहाद अहमद यांना 45,963 मते मिळाली. फेब्रुवारी 2022मध्ये नवाब मलिकांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तुरुंगात जावं लागलं होतं. अशा परिस्थितीत सना मलिक यांनी मतदारसंघाची संपूर्ण जबाबदारी घेतली होती. तेव्हापासूनच त्यांनी मतदारसंघात लक्ष घालायला सुरुवात केल्यामुळे त्यांना विजय सहज खेचून आणता आला. याच यादीत साजिद खान पठाण यांचंही नाव घ्यावं लागतं. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण 1283 मतांनी विजयी झालेत.
साजिद खान यांना 88,718 मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार अग्रवाल विजय कमलेश्वर यांना 87,435 मते मिळाली. तर तिसऱ्या क्रमांकावर असलेले अपक्ष उमेदवार हरीश रतनलाल अलमचंदानी यांना 21,481 मते मिळाली आहेत. याच यादीत येतात ते मालाड पश्चिम विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अस्लम रंजलानी शेख. अस्लम शेख यांनी त्यांचे निकटचे प्रतिस्पर्धी असणारे भाजप उमेदवार विनोद शेलार यांचा 6,227 मतांनी पराभव केला. अस्लम रंजलानी शेख यांना 98,202 मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार विनोद शेलार यांना 91,975 मते मिळाली. आणखीन एक मुस्लिम आमदार म्हणजे मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक. मालेगाव मध्य विधानसभा मतदारसंघातून एमआयएमचे उमेदवार मुफ्ती मोहम्मद इस्माईल अब्दुल खालिक हे विजयी झालेत. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार आसिफ शेख राशीद यांचा पराभव केलाय. दहावे मुस्लिम आमदार म्हणजे अमीन पटेल. मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातून अमीन पटेल यांनी काँग्रेसच्या चिन्हावर शिवसेनेच्या उमेदवार शायना एनसी यांचा 34,884 मतांनी पराभव केला. शायना एनसी या भाजपच्या मोठ्या नेत्या आहेत. जागा वाटपात मुंबादेवीची जागा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेली होती. निवडणुकीपूर्वी शेवटच्या क्षणी त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि इथून लढण्यासाठी तिकीटही मिळवलं होतं. अशा प्रकारे या विधानसभा निवडणुकीत 10 मुस्लिम समाजातील उमेदवार निवडून आल्यामुळे सध्याच्या विधानसभेतलं मुस्लिमांचं प्रतिनिधित्व 10 या आकड्यावर येऊन ठेपलंय असं दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.